एक प्रश्न विद्यार्थ्यांच्या दृष्टीने असा की ही जी सगळी टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही त्यांना शिकवताय, तर त्यांच्या लर्निंग एक्सपिरियन्सला या टेक्नॉलॉजीची नेमकी मदत कशी होते? म्हणजे एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय जाणवतं की टेक्नॉलॉजी ते अडॉप्ट करतायत का, किंवा तशा प्रकारचं शिक्षण त्यांना आनंद मिळत असेल हे नक्की, पण समजतंय का किंवा समजायला मदत होतीये हे कशावरनं ओळखता तुम्ही?
हो, अगदी बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये एखाद्या मुलाला समजलंय का किंवा त्याला ते कळतंय का, येतंय का, हे कळण्यासाठी आपण काय करत होतो, काही प्रात्यक्षिकं घेत होतो, काही तोंडी परीक्षा घ्यायचो किंवा आपली जी काही चाचणी परीक्षा आहे किंवा एखाद्या धड्यावरती एखादी टेस्ट काढून त्या मुलाला कळालंय का हे आपण शोधत होतो. डिजिटली कसं करू शकतो, त्याला समजतंय का हे त्याच्या चेहऱ्यावरून दिसणार आहे. कारण आज शिक्षकाची जी काही भूमिका आहे ते ॲज अ फॅसिलिटेटर, म्हणजे तुम्ही त्याचं कोण आहात, एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही त्याला हे करताय. तुम्ही शिकवण्याचा तुमचं म्हणजे तुम्हीच शिकवायला पाहिजे आणि तुम्हीच मार्गदर्शन केलं तरच त्याला येईल असं काही नाही. तो त्याच्या मनाने पण तो शिकणार आहे. आपण ती सुविधा किंवा ते वातावरण देणं म्हणून त्याला फॅसिलिटेटर असं म्हणतात, सुलभक असं म्हणतात, की ज्या माध्यमातून त्या मुलाला शिकण्यायोग्य वातावरण शिक्षकाने करणं ही शिक्षकाची भूमिका आहे.
बरोबर.
त्याला ते सगळं आलं पाहिजे यासाठी तो स्वतः नाही काही प्रयत्न करणार, तो त्याला शिकण्यासाठी मदत करणार आहे.
बरोबर.
तर या माध्यमातून मुलाला
ते अनु अनुकूल वातावरण निर्माण करणं. हम्म.
निर्माण करणं हे शिक्षकाचं खरं काम आहे. आता झाला प्रश्न की त्या मुलांना कळतंय का? अनेक वेळा मुलांना खेळाच्या माध्यमातून गोष्टी कळतात. डिजिटली असे ॲप्स आहेत की ज्या माध्यमातून मुलांना तो त्या कंटेंटवरती अनेक व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. मुलांना स्क्रीनचं खूप आकर्षण आहे. तर एखादा धडा जर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असेल तर मुलाला समजण्यासाठी तो सोपा जाणार आहे. अनेक वेळा एखादा धडा वाचून जे नीरस वातावरण तयार होतं त्याच्या पलीकडे जाऊन हा धडा आपण व्हिज्युअली आपण दाखवू शकलो तर तो जास्त लक्षात राहतो. कारण एखाद्या गोष्टी तुम्ही आता जसं की चायनामध्ये तुम्ही गेलाय, तिथल्या याच्यावरचे जर काही बॅनर्स वाचले तर तुम्हाला ते कळणार नाही, परंतु अनुभव मात्र लक्षात येईल ना. त्यासाठी कुठली भाषा किंवा कुठलं हे करण्याची गरज नाही. चित्रातून ज्या गोष्टी कळतात त्या लिखाणातून किंवा असं काही वाचनातून कळेल असं नाही. त्यामुळे डिजिटली आपण असं काही देऊ शकलो तर मुलांचं अटेन्शन स्पॅम तर वाढतोच, तो वाढल्यामुळं त्याला आणखी शिकण्याची इच्छा होते, काही नवीन गोष्टी तो शिकताना काही स्किल त्याच्यामध्ये यायला लागतात. आणि या माझा हा अनुभव आहे की मुलांना ज्यावेळेस आपण या पद्धतीने देतो तर त्यांचं अटेन्शन तर वाढतंच वाढतं, त्या गोष्टी पण कळायला लागतात आणि त्या कळ कळलेल्या गोष्टी किती व्यवस्थित कळाल्यात हे तुम्ही डिजिटली कसं समजून घेऊ शकता, तर ऑनलाईन टेस्ट घेता येतात. क्विज नावाचे काही ॲप्स आहेत किंवा कहूट नावाचा एक ॲप आहे ज्या माध्यमातून सुद्धा मुलांना किती कळाले हे तुम्हाला त्याचं मूल्यमापन करता येतं.
म्हणजे कंटेंट वापरून जसं शिकवता येतं तसं डिजिटली विद्यार्थ्यांचं असेसमेंट करणं पण शक्य आहे.
शक्य आहे.
ह्याच्यासाठी कोणते टूल्स वापरता येतात?
सगळ्यात सोपा टूल म्हणजे गुगलचा जो गुगल फॉर्म आहे तो आपल्या गुगल ड्राईव्हमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला क्विज नावाचा एक ऑप्शन आहे. तुम्ही एखादं क्विज नावाचं ऑप्शन ज्यावेळेस ऑन करता, प्रश्नपत्रिका तयार होते, त्याला किती मार्क्स द्यायचे, त्यातलं उत्तर बरोबर कुठलं, हे तुम्हाला सगळं तिथं करता येतं.
प्रश्नपत्रिका तयार करता येते.
अनेक वेळा असं होतं की त्यात एकाच वेळेस समजा दोन मुलं चाचणी सोडवत आहेत आणि जवळजवळ बसलेले आहेत, तर एकमेकाचं उत्तर ते पाहू शकतात, तर त्याला त्या प्रश्नांना आणि त्या प्रश्नांच्या ऑप्शनला शफल आपल्याला करता येतं. म्हणजे चौथा पर्याय पहिल्याला येऊ शकतो. त्यामुळे अनेक वेळा ह्याचं उत्तर पहिल्या नंबरचं आहे किंवा दुसऱ्या नंबरचं आहे, हे जे काही त्यांची प्रॉम्प्टिंग होईल ती आपल्याला टाळता येते, कारण त्या ठिकाणी तुम्हाला कुठलाही पर्याय एक एक स्थिर राहणार नाही तो, आणि प्रश्न सुद्धा त्या सिक्वेन्समध्ये येणार नाही.
बरोबर.
हा एक पर्याय करता येतो. आणखी एक मला असेसमेंट किंवा आपल्याला इव्हॅल्युएशनसाठी करता येण्यासारखी एक गोष्ट म्हणजे प्लिकर्स कार्ड म्हणून आहेत. प्लिकर्स कार्ड ते काय आहेत की स्क्रीनवरती तुम्हाला प्लिकर्स ॲप्लिकेशन ज्यावेळेस तुम्ही टाकता मोबाईलवरती आणि तुम्हाला पी सीवरती ते लावता येतं, तुम्ही प्रोजेक्टरचा वापर करून ते स्क्रीनवरती पण दाखवता येतं. त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन एक टेस्ट घेता येते. आता एक असे विशिष्ट प्रकारचे कार्ड आहेत, जसं क्यू आर कोड असतात ना, त्या टाईपचेच असेच काही कार्ड्स आहेत, त्याला प्लिकर्स म्हणतात. तर त्याच्यावरती चार पर्याय तुम्हाला देता येतात ए बी सी डीचे. उदाहरणासाठी समजा शिवाजी महाराजांचं वडिलांचं नाव काय, शहाजी भोसले, तिथं वेगवेगळे चार ऑप्शन आहेत. तर मुलांनी फक्त त्यांना जो ऑप्शन वाटतो त्याचं कार्ड त्या दिशेने फक्त फिरवायचं आहे. मला ते उत्तर तुम्हाला दिसणार नाही, पुढच्याला एकमेकाला ते उत्तर कळणार आहे, कारण ते दिसताना कोड दिसतील आणि उत्तर मात्र त्या ठिकाणी दिसतं. त्याच्यातून लाईव्ह तुम्हाला त्या मुलांना किती कळालं हे कळू शकतं, किती टक्के मुलांना कळालं, त्यातल्या किती मुलांनी उत्तर दिले, किती मुलं आणखी बाकी आहेत, तिथं त्या मुलांची नावं तुम्हाला देता येतात. प्लिकर्समध्ये ही व्यवस्था आहे की त्या कार्डला एका विशिष्ट मुलाशी तुम्हाला ते जोडता येतं, अमुक अमुक कार्ड या मुलाशी, तो ज्यावेळेस दाखवेल ती सिस्टीम समजून घेईल की हा राजकिरण चव्हाण आहे आणि याचं हे उत्तर आहे. त्यामुळं राजकिरणचं चुकलंय की Aditya Gadgilचं चुकलंय हे सरांना तिथं ऑन स्क्रीन तुम्हाला पाहता येईल, आणि त्यावेळेस किती मुलं राहिले, किती जणांचे चुकले, तर ते आपल्याला ते लाईव्ह पाहता येईल, स्टॅटिस्टिक पाहता येईल.
पूर्ण स्टॅटिस्टिक्स येऊ शकतात.
बरोबर.